सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता रेवा तिने बनवलेली म्हणजे ऑनलाईन मागवलेली भजी रमा अक्षयला देते. रमा अक्षय ती खाऊ लागतात. तेवढ्यात जान्हवी तिथे येत ऑनलाईन मागवल्याची ती भजीची पिशवी आता अक्षयसमोर धरते आणि म्हणते की अरे, या रेवाने तर ऑनलाईन मागवलं बघ, हॉटेलचं सुद्धा नाव आहे आणि रेवाचं सुद्धा नाव. रेवा म्हणते की नाही ग जान्हवी, मी माझ्या हाताने बनवली ती. अक्षय म्हणतो की जान्हवी वहिनी नाही, किचनमध्ये रेवाची काहीतरी धावपळ चालू होती, तिनेच बनवली असेल. अक्षय म्हणतो की भजी तर अगदी अप्रतिम झाली आहे, सगळं काही व्यवस्थित झालं, कोणतं पीठ वापरलंय रेवा? तर लगेचच रमा म्हणते की गव्हाचं पीठ वापरलंय का रेवा? रमा म्हणते की अगं गव्हाचं पीठ वापरतात. तर रेवा म्हणते की माहिती आहे मला. अक्षय म्हणतो की किती कणिक वापरले ग? तेव्हा विचार करत रेवा म्हणते की 10 भजीसाठी 2 ग्लास कणिक. तर रमा म्हणते की दूध किती वापरलं रेवा? तर रेवा म्हणते दूध. तर रमा म्हणते की अगं असं काय करतेस, कणिक भिजायला दूध लागतंय ना. तर हसतच रेवा म्हणते की अगं मला माहिती आहे, 2 कप दूध घातले मी. तर लगेचच अक्षय म्हणतो की रमा, तू हे रेवाकडून शिकून घे बरं का, आणि तिने ॲपलसुद्धा घातले असेल ते पण किसून. तर लगेचच रेवा म्हणते ॲपल. तर जान्हवी म्हणते की ॲपल नाही घातले का तू? रेवा म्हणते की अरे अक्षय, तुझं बरोबर आहे, ॲपल किसून टाकलाय मी या भज्यामध्ये. अक्षय म्हणतो की अगं रेवा, मला अजून भजी पाहिजे होती, आहे का? तर हसतच रेवा म्हणते आहे ना. तर अक्षय म्हणतो की अगं दुसरा गाणं काढणार असशील ना रेवा, तर मी आलोच. रेवा म्हणते की अक्षय, तू येण्याची काही गरज नाही, ऑलरेडी भजी तयार आहेत. तर अक्षय रेवाला भजी घेऊन येण्यासाठी सांगतो. रेवा जाताच इकडे जान्हवी, अक्षय आणि रमा हसू लागतात. तर जान्हवी म्हणते की आता किचनमध्ये रेवा काय करते ना, ॲपल भजी करते की काय माहिती. आणि हसतच जान्हवी तेथून निघून जाते. तर इकडे अक्षय भजी खाऊ लागतो. रमा म्हणते की खूप गरम आहे भजी. अक्षय म्हणतो की हॉटेल खूप लांब आहे पण किती गरम आहे बघ ना. इकडे आता सीमा पायरीवरून येत असताना विचार करू लागते आणि विचार करते की शशिकांत मुकादमाच्या मनात काहीतरी वाईट शिजतंय, तेव्हा हे आपल्याला रमा अक्षयला सांगायलाच हवं. असे म्हणत आता अक्षय आणि रमाच्या बेडरूमच्या दरवाजाजवळ सीमा आलेली असते. इकडे आता रमा अक्षयला म्हणत असते की तुम्हाला तर रेवाला बोलायला किती भारी जमलं हो. तर अक्षय म्हणतो की रमा, तुला सुद्धा कळत असेल की मी त्या रेवाची कशी खेचत होतो ते. अक्षय म्हणतो की भज्यासाठी दूध, ॲपल, काय कॉम्बिनेशन चाललंय, आणि दोघेही हसू लागतात. तेवढ्यात दरवाजा उघडून सीमा रमा अक्षयला बघते. तर त्यांच्याकडे बघत सीमा विचार करते की हे दोघे किती आनंदात आहे, तेव्हा त्यांच्या आनंदावर मी आता सत्य सांगून नको विरजण टाकायला. तेवढ्यात अक्षय आता सीमाला बघताच आता सीमा आतमध्ये येते आणि सीमा अक्षयला म्हणते की मी फक्त तुम्हाला एवढंच सांगायला आले की शशिकांत मुकादमांपासून सावध राहा. सीमा म्हणते की ते रेवाच्या बाजूने आहे आणि शशिकांत मुकादम काहीही करू शकतात. इकडे आता आई, आजी, शशिकांत, आरती सर्वजण अक्षयसोबत बसलेले असतात. तेव्हा आरती आणि सीमा रमाच्या हाताला खूप सुंदर चव असल्याचे रमाचे प्रशंसा करत असतात. तेवढ्यात शशिकांत आळस देतो. तर आई आजी म्हणते की झालं का आता रमापुराण सांगून? आई आजी म्हणते की मला काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. तर अक्षय म्हणतो सांग ना आजी. आजी म्हणते की अरे ख्रिसमस येतोय तेव्हा मला ख्रिसमससाठी आपल्या घरात मोठी पार्टी ठेवायची. आई आजी म्हणते की या पार्टीच्या निमित्ताने आपण अनाथाश्रमासाठी काहीतरी दान देणार आहोत. आई आजी म्हणते की या पार्टीसाठी आपण काही महत्त्वाचे पाहुणेसुद्धा बोलावलेले आहे. नाशिकमधील आकांक्षा साडीचे राजाध्यक्ष कंपनीचे मालक सार्थकला बोलावल्याचे आता आई आजी सर्वांना सांगते. अक्षय म्हणतो की हो, ते सार्थक राज्याध्यक्ष मला एकदा भेटले होते. आणि आई आजी म्हणते की ते मला म्हणाले होते की तुमच्या नातवाची सुद्धा भेट झाली आहे म्हणून, आणि त्यांच्या पत्नी आनंदी राज्याध्यक्ष पण येणार आहेत बरं का प्रमुख पाहुणे म्हणून. तर लगेचच जान्हवी खुश होऊन म्हणते की अय्या ते येणार म्हणजे कॉम्पिटिशन असणार, पण नॉलेजबद्दलची कॉम्पिटिशन तर नसणार ना. तर आईयाची म्हणते की पार्टीमध्ये या कॉम्पिटिशनचे आपण 1 लाख बक्षीस ठेवणार आहोत आणि ते आश्रमाला दान करणार आहोत. आजी म्हणते की येणारे पाहुणे आणि पार्टी खूप खास आहे तेव्हा आपण वेस्टर्न लुक करायचा. आई आजी म्हणते की शक्यतो अशा प्रकारचे कॉस्ट्युम निवडायचे की ते डान्स पार्टीला सुद्धा चालतील. आई आजी म्हणते की मला काय वाटतं की जे लोक या कपड्यांमध्ये कम्फर्टेबल नसतील त्यांनी दूरच राहावं किंवा पार्टीला नाही आलं तरी चालेल, असे आता आई आजी रमाकडे बघत बोलते. शशिकांत म्हणतो की सीमा तू ऐकलं का, जे कम्फर्टेबल नसतील त्यांनी पार्टीला येऊच नाही, नाहीतर येशील तू पकपक करत. ते ऐकून आता अक्षयला राग येतो आणि अक्षय म्हणतो की कोणाची लायकी काढताय हो? तेव्हा शशिकांत म्हणतो की ये तुझ्या आईला मी माझ्या आईने सांगितलेले नियम सांगतोय. शशिकांत म्हणतो की तुझ्या आईचं प्रेम तुझ्याजवळच ठेव अक्षय. आणि आई आजी म्हणते की हे नियम मी नाही बनवले बरं का, नाहीतर येशील माझ्याकडे पळत. आई आजी म्हणते की पण अशा प्रकारची जाहिरात करणं म्हणजे आपल्या रेप्युटेशनसाठी खूप चांगलं असेल अक्षय. शशिकांत म्हणतो की आजी हे आपल्या बिझनेस साठी सुद्धा चांगलं आहे. तर आई आजी म्हणते की तेव्हा अक्षय तू प्लीज आता दुसरं काहीतरी काढू नकोस. तर अक्षय म्हणतो की मला काही सांगायचं आहे आजी. तर तू काय बोलणार आहे हे मला माहीत आहे, असे आता आई आजी अक्षयला बोलते. तेव्हा आई आजी म्हणते की आता कशा लुकमध्ये यायचं जे हे ज्यांनी त्यांनी ठरवावं. आजी म्हणते मी तर या पार्टीसाठी खूप एक्सायटेड आहे बाबा. आई आजी म्हणते की तेव्हा छान मेकअप करा, पण आपली पार्टी ही कॉस्ट्युम पार्टी आहे हे लक्षात ठेवा. तर शशिकांत म्हणतो की अरे रमाकांत तू कोणता कॉस्ट्युम घालणार आहेस? शशिकांत म्हणतो की राहू द्या सगळे, कुणी काही जरी म्हटलं तरी मीच जिंकणार आहे. इकडे आता रमा अक्षय बेडरूममध्ये येतात तेव्हा अक्षयला बघून रमा म्हणते काय झालं, तुम्ही खूप अस्वस्थ दिसता. तर अक्षय म्हणतो की ही माझी आजी फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन करते. अक्षय म्हणतो की म्हणजे ज्या आजीने मला लहानाचं मोठं केलं, माझ्यावर संस्कार केले, मला बिझनेसमधलं शिकवलं, त्या आजीला माझा संसार चांगला व्हावा असं समजत नाही का आणि दिसत नाही का? अक्षय म्हणतो की त्या आजीने तुझ्यासमोर डिवोर्स पेपर ठेवले, मला ते काल कपाटात दिसले म्हणून मला कळलं रमा. अक्षय म्हणतो की आई आजीला मी त्याचा जाब विचारणार होतो पण मला चक्कर आली म्हणून तो विषय मी तिथेच थांबवला रमा.
अक्षय म्हणतो की हा विषय आजीसमोर बोलायचा राहिला, पण मला भीती वाटते की मी तो आजीसमोर कसा बोलू, पण मी बोलणारच तो. अक्षय म्हणतो मी आजीशी बोलतो या विषयावर. तेव्हा रमा म्हणते की आत्ता या विषयावर आजीबरोबर बोलायची काहीच गरज नाहीये. रमा म्हणते की आता जर तुम्ही ते बोलले ना तर तुम्हाला सुद्धा चांगलंच माहीत आहे की शशिकांत रेवा ही आई आजीच्या बाजूने आहे. रमा म्हणते की मग रागाच्या भरात आपलं ठरलंय ना, आपण कोणताही निर्णय घ्यायचा नाहीये आणि काहीच करायचं नाहीये. रमा म्हणते की जे काही करायचं ते शांत राहूनच करायचं, आपण आईशी या विषयावरती बोलू. रमा म्हणते की पण आत्ता नाही, आपला हा प्लान यशस्वी झाल्यावरच आपण बोलू. रमा म्हणते की आई आजी आता ह्या कॉम्पिटिशन आणि स्पर्धा करतात ते ठीक आहे, त्यामुळे आपल्याच घरातलं वातावरण बदलेल. तुम्हाला हे सुद्धा वेगळं सांगायची गरज नाही आणि आई सुद्धा त्या वातावरणात गेल्या तर आनंदी राहतील असे आता रमा अक्षयला समजावते आणि ते आपल्या घरासाठी सुद्धा चांगलं असेल. आत्ता तुम्ही आई आजी आणि रेवाबद्दल काहीही बोलणार नाही तसे आता रमा अक्षयला बोलते. रमा म्हणते की तुम्ही जर काही बोलले तर माझी शपथ आहे बरं का तुम्हाला. आणि रमा निघून जाते. तेव्हा रमाकडे बघत अक्षय म्हणतो कशी आहे ही. अक्षय रमाकडे बघत विचार करतो की एखाद्या मुलीने विचारले असेल की उद्याच्या फॅन्सी कॉम्पिटिशनमध्ये मी कुठला ड्रेस घालू, मी कशी दिसेल, पण रमाने हे काहीच नाही विचारलं. तर अक्षय रमाचा विचार करत म्हणतो की देवाने फक्त एक युनिक पीस तयार केला आहे आणि तो म्हणजे फक्त जगाचा विचार. इकडे आता आई आजी आणि रेवा दोघीही हॉलमध्ये बसत आता फॅन्सी कॉम्पिटिशन विषयी बोलत असतात. रेवा म्हणते की चायनीज लुक खूप ब्युटिफुल दिसतो, तर आई आजी म्हणते हो. तेवढ्यात रमा तिथे येते तर आई आजी रमाला म्हणते की रमा, उद्या तू एखादा छानसा फ्रॉक घालून येशील किंवा अक्षय तुला एखादा महागडा ड्रेस घेऊन देईल, पण नुसत्या महागड्या ड्रेस घालून काही मॉडर्न होत नाहीये. आई आजी म्हणते की उद्या जर तू तिकडे आली आणि जर तू काही गोंधळ केला तर मुकादमाची इज्जत गेलीच म्हणून समज. आई आजी म्हणते की रमा तू तिकडे येऊ नको असे मी तुला सांगत नाहीये, पण मुकादमांची सून म्हणून जबाबदारी तुला सांभाळावी लागेल रे रमा. आई आजी म्हणते की म्हणवते ना तू स्वतःला मुकादमाची सून, मग बघूया तुला मुकादमाच्या सुनेची जबाबदारी घेता येते की आणि पेलवता येते की नाही ते. रेवा म्हणते की तिला अक्षय सोबत भांडायला जमतं, तिला आमच्या दोघांच्या सोबत यायला जमतं. रेवा म्हणते की तिला टोमणे मारायला जमतात आणि एखादा जर तिचा छान गुण सांगायचा म्हटलं ना तर तिला छानसा स्वयंपाक येतो. तर ते ऐकून आता रमा ही तिच्या बेडरूममध्ये निघून जाते. तेव्हा रमाला बघताच आता अक्षय बेडरूममध्ये बसलेला असतो आणि म्हणतो की झाला का टेबल साफ करून, गेली होती ना तू ते काम करायला. अक्षय म्हणतो की कशाला एवढा विचार करतेस, तुझा कॉन्फिडन्स कमी पडतो, तू सगळं करते पण तुला कॉन्फिडन्स नसतो रमा. त्यानंतर आता अक्षय म्हणतो की चल बराच वेळ झाला आपण झोपूयात आणि अक्षय झोपी जातो. तेवढ्यात आता इकडे रमा विचार करू लागते. तर आता आई आजीने ठरवल्याप्रमाणे पार्टीची सर्व अरेंजमेंट होते आणि सर्वजण मॉडर्न वेस्टर्न ड्रेसमध्ये पार्टीमध्ये आलेले असतात. त्यानंतर आता अनाऊन्समेंट करतो की अक्षय म्हणतो की पुढची स्पर्धक आहे रमा. तर शशिकांत म्हणतो की ती पार्टीमध्ये येणार नाही कारण तिची लायकीच नाही आहे पार्टीमध्ये येण्याची. तेवढ्यात रमा ही मॉडर्न लुकमध्ये मॉडर्न ड्रेस घालून आता पार्टीमध्ये येते. तेव्हा रमाला बघताच आता सर्वांच्या नजरा रमाकडे खिळलेल्या असतात. तर आता रमा म्हणते की माणसाची सुंदरता त्याच्या कपड्यावरून नाही तर त्याच्या मनाच्या सुंदरतेवरून ठरते आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण आहे आणि त्या म्हणजे माझ्या सासूबाई, असे म्हणत आता रमाने सीमाला पार्टीमध्ये आणलेली असते. आता सीमा ही साधी साडी घालून त्या पार्टीमध्ये आलेली असते आणि रमाच्या त्या बोलण्याने आता साधेपणाचा मोठा अभिमान वाटून सर्वजण आता सीमाला टाळ्या वाजवतात. तर एकाच वेळी रमाने दोन पक्षी मारलेले असते आणि रमाच्या मॉडर्न वेशात आता अक्षयसुद्धा रमावर फिदा झालेला असतो. तर आता आई आजी आणि शशिकांत लायकी काढणाऱ्या रमाने त्यांना तोंडावर आपटून रमाने सुद्धा आई आजी आणि शशिकांतला दाखवून दिलेले असते की हुशारी आणि सुंदरता काय असते ते. तेव्हा कशी वाटली रमाची सुंदरता ते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.